रक्षाबंधनात बहीण भावाकडे व्यसनमुक्तीची केली मागणी. सोलापूर शहरातील कचरा गोळा करणाऱ्या हातांवर राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला व सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तसेच हबीब अनाथ आश्रम या ठिकाणी आस्थाच्या महिला सभासदांनी रक्षाबंधन ओवाळणी म्हणून मागणी केली की तुम्ही व्यसनमुक्त व्हावा, स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्या. यंदाही अशा संदेशपूर्ण रक्षाबंधन आस्थाच्या महिला सभासदांकडून सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन कर्मचाऱ्यांसोबत साजरा केला गेला. सर्व वयोगटातील बहिणी त्यांच्या भावांच्या मनगटाभोवती राखी म्हणजे एक पवित्र आणि आकर्षक राखी विधिवत बांधतात. ही राखी त्यांच्या भावांकडून त्यांचे रक्षण करण्याचे प्रतीक मानले जाते. पण परंपरेनुसार राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो, परंतु आस्थाच्या महिला सभासदांकडून राखी बांधून घेतल्यानंतर त्यांनी व्यसनमुक्ती जीवन जगावे, स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्यावी हे वचन घेतले. रक्षाबंधन हा श्रावणातील प्रमुख सण आहे. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या महिला सभासदांनी ज्यामध्ये सहभाग दिला त्यामध्ये निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संपदा जोशी, नीता आकुर्डे, संगीता चंचुरे, अनिता तालिकोटी, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मेहता, सुवर्णा पाटील, अविनाश माचरला, हबीब आश्रमचे व्यवस्थापक बेले मॅडम. तर कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आस्थाचे विजय चंचुरे, पुष्कर पुकाळे यांनी परिश्रम घेतले.